विनापरवाना गांजा आणि वैद्यकीय परवानगीशिवाय नशेचे इंजेक्शन जवळ बाळगून विक्रीसाठी ठेवले प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात सोहिल मोहिते, रोहन चव्हाण आणि अजय डुबल या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात आरोपी अजय डुबल याच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी जिल्हा व सत्र न्यायालय कोल्हापूर येथे जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट माने यांनी नमूद केले की आरोपीकडे आढळून आलेले इंजेक्शन्स हे गुंगीकारक औषधे अथवा मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमाच्या व्याख्येत बसत नाहीत. तसेच या गुन्ह्यात इतर आरोपींच्या जबाबाशिवाय अजय डुबल विरुद्ध कोणताही ठोस पुरावा नाही. सरकार पक्षाने या अर्जाला विरोध केला. त्यांनी सांगितले की तपास अद्याप सुरू आहे व आरोपीला जामिनावर मुक्त केल्यास तो पुरावे नष्ट करू शकतो. मात्र ॲडव्होकेट माने यांचा युक्तिवाद ग्राह्य धरत कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयाने अजय डुबल यास जामीन मंजूर केला. या निर्णयामुळे या प्रकरणात महत्वाची कलाटणी आली असून उर्वरित आरोपींच्या बाबतीतही न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे.